हॅलो, गुड इव्हनिंग.
मला मला पाहून.
हर्षू आहे हर्षू म्हणजे माझी बहीण. ऑफिसहून आली आणि मी तिला झोपून करू दिला नाही ड्रेस आणि मी तिला म्हटलं की लगेच चल, आपल्याला जायचं आहे डॉक्टरकडे. तर आम्ही अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती. लेट नको व्हायला, कारण संध्याकाळी पेशंट्स बरेच असतात, घरी येऊन स्वयंपाकही करायचा होता. त्यामुळे आम्ही दोघी जणी गेलो हॉस्पिटलमध्ये. तिथे पोहोचल्यानंतर बरीच गर्दी होती, बरेच आधीचे नंबर्स होते. त्यामुळे तिथे जी होती रिसेप्शनिस्ट, तिने माझ्या डोळ्यात ड्रॉप टाकला आणि तिने मला सांगितलं की पाच सहा तास तुम्हाला हा ड्रॉप टाकल्यानंतर ब्लर दिसेल. पण मी काही वेळ बसले आणि असं मला जाणवलं डोळे ओपन केल्यानंतर की मला अगदी क्लिअर दिसतंय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर खास येण्यामागचं कारण इथे असं होतं की माझ्या डोळ्याच्या वर म्हणजे पापणीच्या इथे एक छोटीशी अशी पुळी जी कडक झालेली अशी दिसत होती. तर मला डॉक्टरांना हे दाखवायचं होतं, त्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. पण मला ब्लर दिसत नव्हतं, त्यामुळे मी तिला तसं सांगितलं. तर तिने माझ्या डोळ्यात परत ड्रॉप टाकला आणि मला सांगितलं की दहा पंधरा मिनिट तुम्हाला अजिबात डोळे उघडायचे नाही आहेत. त्यामुळे मी डोळे असे ध्यान मुद्रेत बसल्यासारखं मी बसले होते आणि मग मला बोलवण्यात आलं.
जॉब वगैरे करते काही?
हम्म.
हम्म?
हो.
कुठे?
ॲक्टिंग फील्डमध्ये.
हां,
ॲक्टिंग फील्डमध्ये.
ॲक्टिंग फील्डमध्ये.
ॲक्टिंग फील्डमध्ये, क्या बात आहे, फॅन्टॅस्टिक.
हां.
कुठे जॉब?
मुंबईला.
मुंबईला.
हम्म.
आत्तापर्यंत कशा कशात केलं जॉब?
बाळूमामा, स्वामी समर्थ, दाती नवनाथांची, आई मायेचं कवच, पिंकीचा विजय असो.
हां, एवढ्या मोठी.
भरपूर सिरियल, भरपूर सिरियलमध्ये केलंय.
हां, भरपूर सिरियलमध्ये केलं. अरे, तुला तर हे फार कॉस्मेटिकली अवघड आहे.
हम्म.
हे बेटा, मला ते लवकर सर्जरी करावी लागेल आणि ॲक्टिंगच्या वेळेस सोडून मग इतर वेळेस तुला चष्मा घालावा लागेल, नाही तर तो त्रास.
पर्सनल इन्फॉर्मेशन विचारून झाल्यानंतर डॉक्टरांनी मला जवळचं आणि लांबचं दिसतंय का हे चेक केलं. त्यानंतर मला उद्या सकाळीच त्यांनी सर्जरी करण्यासाठी बोलवलं होतं. जे मला झालेलं होतं, मी डोळ्याचं तुम्हाला दाखवलं की जी छोटीशी गाठ किंवा पुळी अशी कडक झालेली होती, त्याला कोलॅजियन म्हणतात आणि कोलॅजियनचं सर्जरी करायची होती. तर मला सकाळची अपॉइंटमेंट दिली होती. तर त्यासाठी सकाळी हर्षूला ऑफिसला पण जायचं असतं आणि सर्जरी करून मग ऑफिसला जायचं, सकाळचं सगळं आवरून यायचं. त्यामुळे मग आम्ही टॅबलेट्स ज्या आम्हाला नंतर घ्यायच्या होत्या त्या आम्ही आधीच घेऊन टाकल्या. टॅबलेट्स वगैरे घेतल्या आणि आम्ही इथून निघालो, कारण लेट नको व्हायला उद्या.
Hello, hi, good morning. आज सकाळी सकाळी मी उठले. हर्षू तर रोज सकाळी उठलेलीच असते, कारण तिला ऑफिसला जाण्यासाठी, तिचा भूषणचा आणि सावीला स्कूलला जाण्यासाठी टिफिन बनवायचा असतो. घरातलं सगळं आवरून निघायचं असतं. आणि आज मी उठले तिला हेल्प करण्यासाठी, कारण मी नाशिकला आले म्हणून. तर हर्षू बनवते आहे पोळ्या आणि मी बनवते आहे गिलकीची भाजी. भाजी जेव्हा शिजते ना तेव्हा त्यात वरून पटकन मीठ टाकलं ना तर भाजी लवकर शिजते. आणि मग बरेच जण असं करतात की शिजल्यानंतर टाकतात, मग ती भाजी एवढी एवढीशी होते, मग त्यात मीठ जास्त, मिठाचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे जर शिजतानाच भाजीत मीठ टाकलं तर ते व्यवस्थित होतं. आता मी भाजीत जिरा मोहरी टाकून भाजीला
वाफेवर शिजवणार.
वाफेवर शिजवणार आहे. सध्या हर्षू डाएटवर आहे, मी पण आहे, पण माझं वेगळं डाएट आहे, तिचं वेगळं डाएट आहे. ती असं करते की ती सकाळी ऑफिसला जाताना म्हणजे नऊ वाजता वगैरे, नऊ साडेआठ नऊच्या दरम्यान ती ब्रंच करते. आणि मग जेव्हा लंचचा टाईम असतो तेव्हा ती काकडी, गाजर वगैरे असं खाते. आणि ती रात्री विदाऊट फॅटी असं जे नॉर्मल आपलं घरचं जेवण असतं ते ती करते. आणि माझं असं आहे की मी गोड अजिबात खात नाही आहे, दुधाचं अजिबात खात नाही आहे. म्हणजे जसं मी मागे वेगन डाएट करत होते तेव्हा जसे माझे होतं की दूध, ताक, दही, म्हणजे दुधापासून बनलेलं काहीच खायचं नाही, तर तसं मी करते. त्यामुळे हर्षू टिफिनला गाजर, काकडी, बीट अशा गोष्टी नेते. तर ही तिची टिफिनची तयारी सुरू आहे. हा लाईट फार मध्ये मध्ये येतोय ना, असं. भाजी शिजते आहे आणि हर्षूच्या पोळ्या झालेल्या आहेत. आता हर्षू नाश्ता काय बनवायचा याच्या विचारात आहे. फायनल झालंय तुझं?
नाही अजून.
कारण कालच आम्ही पोहे खाल्ले होते, त्यामुळे आता ती द्विधा मनस्थितीची आहे. उपमा बनव ना.
नाही, उपमा नाही आवडत भूषणला.
प्रत्येकाच्या आवडीनिवडी बघावे लागतात. असो, जेव्हा मी मिररमध्ये बघत होते ना तेव्हा ही मला मोठी दिसत होती, पण हेच मी कॅमेऱ्यात बघितलं, कॅमेऱ्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं ना तर मला ही छोटी दिसत होती. माहीत नाही असं का होत होतं, पण ठीक आहे, ही काही वेळानंतर पूर्णपणे निघून जाणार आहे. सावीला स्कूलला जायचं होतं, त्यामुळे तिला फटाफट रेडी करत होतो, कारण ती स्कूलला गेल्यानंतर आम्हाला माझी सर्जरी करण्यासाठी निघायचं होतं. त्यामुळे सावीला फटाफट रेडी करणं चालू होतं. पण तिचं नेहमीप्रमाणे लहान मुलांचं आरामात टाईमपास करत असं चालत असतं, त्यामुळे तिला प्रत्येक गोष्ट चार वेळा सांगावी लागते. सावी उठ, सावी कर, सावी कपडे घाल तुझे, सावी बॅग घ घे, सावी बॉटल भर.
बसताना उठताना हे काढते ना.
पण जे काय आहे ते तिचं आरामात चालूच होतं. ते झाल्यानंतर सावीची व्हॅन आली, ती स्कूलला गेली आणि मग फिशसाठी सकाळी सकाळी दोन तीन वेळेस असं फिश फूड टाकावं लागतं. मग मी आठवणीने फिश फूड टाकलं आणि माहीत नाही आज मी नवीन त्यांना वाटत होते म्हणून ते आले नाही की काय, पण ते खालीच खेळत होते. तर सावी बाहेर जाऊन उभी होती आणि तिचा टिफिन न्यायचं विसरलेली म्हणून ती परत आत आली, टिफिन घेतला. स्वयंपाक तर आमचा झालेला होताच, म्हणजे टिफिन. आणि हर्षू सकाळी जेवण करून जाते मी म्हटलं तसं उपमा, गिलकीची भाजी, हॉस्पिटल सर्जरी करण्यासाठी, कारण सर्जरी झाल्यानंतर मला घरी ड्रॉप करून पुन्हा ती ऑफिसला जाणार होती. तर आम्ही येऊन बसलो होतो. आम्ही फर्स्ट पेशंट होतो, कारण सकाळी सकाळी आम्ही आलेलो होतो. तर सर्जरी माझी झालेली आहे आणि मला प्रचंड त्रास झाला. भुलीचं इंजेक्शन त्यांनी दिलेलं होतं, पण त्यांनी तो माझे डोळ्याची लॅशेस जी होती ना ती फोल्ड केली होती, आयलिड ज्याला म्हणतो आपण, ते फोल्ड करून तिथे त्यांनी प्रेशर दिलेलं होतं, त्यामुळे मला ते खूप जास्त दुखत होतं. आणि घरी आल्यानंतर मला टॅबलेट्स घेऊन झोपायचं होतं, कारण माझा डोळा खूप दुखत होता. म्हणून मी जेवण केलं आणि सावीची इथे मस्ती चालू होती. सावीला मी स्कूलमधून आल्यानंतर लगेच स्टडीला बसवू शकत नव्हते, म्हणून ती आमचाच ब्लॉग बघत होती. तुम्ही आमचे ब्लॉग बघताय की नाही मला माहीत नाही, ब्लॉग बघा, सगळे ब्लॉग बघा. सावीसोबत मी इंटरेस्टिंग ब्लॉग बनवलेले आहेत. मग सावीला जेव्हा फ्री टाईम असतो, घराच्या बाहेर जायचं नसतं, ऊन असतं, तेव्हा सावीला शॉर्ट्स बघायचे असतात, तर ती शॉर्ट्स बघत होती. त्यानंतर तिने माझ्यासोबत एक व्हिडिओ शूट केला जो मी पोस्ट केलेला आहे ऑलरेडी.
मम्मी उठ ना मम्मी, एक मिनिट हात काढ ना, एक मिनिट एक मिनिट. तू जास्त डोळा मारते म्हणून डॉक्टरने तुझं ऑपरेशन केलंय का?
आणि त्यावर तुमच्या सगळ्यांच्या मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या की काय झालं आहे काय झालं आहे.
नाही ना.
म्हणून माझं असं झालं की चला मी तुमच्यासाठी ब्लॉग बनवते आणि त्यात मी तुम्हाला काय झालं आहे ते सांगते. तर डॉक्टरांनी मला संध्याकाळी सहा वाजता ही ड्रेसिंग केलेली पट्टी काढायला सांगितली होती. पट्टी काढायची माझी अजिबात इच्छा नव्हती, कारण खूप पेन होत होतं, पण सांगितलं आहे म्हणून काढावं लागणारच होतं.
तर जेव्हा मी पट्टी काढत होते तेव्हा माझे हे स्किनवरची जी छोटीशी आपली बारीक बारीक केस असतात ज्याला लव म्हणतात, ती खूप ते केस खूप ताणले जात होते. त्यांनी मला सांगितलं होतं पाणी लावून काढायचं, मी पाणी लावून काढलं तरीही माझे केस असे खेचले जात होते. आणि स्किनशी रिलेटेड काही करायचं म्हटलं की मला फार भीती वाटते, कारण ऑलरेडी जे पिंपल्स आलेले आहेत ते जात नाही आहे. मी त्या त्यांना घालवण्याच्या नादात होते. पण नवीन डोळ्याचं झालं तर हा माझा डोळा असा डोळ्याचा पूर्ण शेप बिघडलेला आहे आणि मला माहीत होतं की हे जाणार, पण हे कधी जाणार ही स्वेलिंग कळत नव्हतं. त्यामुळे ते एक वेगळं टेन्शन मला आलेलं होतं. पण टॅबलेट्स वगैरे सगळं व्यवस्थित घेऊन प्रॉपर ते घालवायचंच होतं, कारण मला परत मुंबईला येऊन शूट करायचं होतं. तर दुसऱ्या दिवशी मी बघितलं तर माझ्या डोळ्याच्या वरती अगदी आयशॅडो लावल्यासारखं पूर्ण पिंक कलर आलेला होता. आणि जे मी म्हटलं की मार्क त्यांनी चिमटा लावलेला होता ते पकडण्यासाठी आणि प्रेशर दिलेलं, त्यामुळे ते चिमट्याचे मार्क्स पण दिसत होते.